महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा कधी काळी ही भीती वाटत होती, मग त्यांनी भाजपबरोबर संधान बांधलं आणि आता त्यांना शांत झोप लागते.
राज्यात सध्या ईडीकडून सर्वत्र चौकशीचे सत्र सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर तसेच रवींद्र वायकर यांच्या चौकशी सुरू आहेत. त्यावरूनच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्रातील मोदी सरकारला पुन्हा एकदा लक्ष्य केलंय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कधी काळी भीती वाटत होती, मग त्यांनी भाजपसोबत संधान बांधलं आणि आता त्यांना शांत झोप लागते, असा खरमरीत टोला राऊतांनी मुख्यमंत्री शिंदेंना लगावला. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा कधी काळी ही भीती वाटत होती, मग त्यांनी भाजपबरोबर संधान बांधलं आणि आता त्यांना शांत झोप लागते. हेमंत सोरेन यांनी भाजपबरोबर संधान बांधण्यास नकार दिला. अत्यंत स्वाभिमानाने, बेडरपणे ते परिस्थितीला सामोरे जात आहेत. पण एका राज्याच्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्याच्या संदर्भात अशी कारवाई करणं, बरं का, हे कितपत योग्य आहे? त्यांची चौकशी करू शकता, त्यांची तुम्ही चौकशी करू शकता, त्यांच्यावरती काही आरोप असतील तर आरोपपत्र टाकू शकता. इतर अनेक मार्ग आहेत कायदेशीर, पण एका सुडानं कारवाई करणं, ते फक्त आपल्या विरोधामध्ये आहेत म्हणून, ही या देशाच्या लोकशाहीची दुर्दशा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.